तिचं भिंगुरीटीत रूपांतर झालं. तसं आपण सुद्धा ह्या देहाचा देव व्हावा असं जर वाटत असेल तर आपल्याला गुरु, सद्गुरु विवेकी असणं गरजेचं आहे. सद्गुरु जर विवेकी नसेल तर गफलत होऊ शकते आणि विवेकी सद्गुरु मिळणं ह्या कलियुगात फार अवघड आहे. मग संतांना, ऋषींना आणि विवेकी असणाऱ्या माणसांना, आचरण करणाऱ्या माणसाला गुरु करा. नाथ महाराजांनी आजचं जे शेवटचं चरण आहे त्या चरणामध्ये सद्गुरु नाथ महाराजांनी जनार्दनाला केलं आणि ह्या देहाचा काय केला तेच अभंगाचं शेवटचं चरण आहे.
एकनाथ साधू भला, एकनाथ साधू भला.